आज ही स्पेशल रेसिपी मी घेऊन आली आहे diet करणाऱ्या माझ्या मैत्रिणीसाठी. चटपटीत असे हे मसाला चणे आहेत. किती बघा कुरकुरीत झालेले आहेत. एअर फ्राय सिरीजमधला आजचा हा पहिला व्हिडिओ dietspecial माझ्या मैत्रिणींसाठी, जे diet करतायत, ज्यांना मधल्या वेळात सतत भूक लागते, हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी. इथे आपण वजनी 300 ग्रॅम काबुली चणे घेतलेत, रात्रभर पाण्यामध्ये भिजून ठेवलेत. सकाळी यातला स्वच्छ 2 ते 3 वेळा मी धुवून घेतलं. कुकरमध्ये हे चणे घातलेत, त्यामध्ये थोडं पाणी घातले, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि कुकरला आपल्या साधारण 3 ते 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता माझा हा कुकर मोठा असल्यामुळे मी फक्त 2 शिट्ट्या दिल्या होत्या. लहान कुकर असेल तर 3 ते 4 शिट्ट्या घ्या. लक्षात घ्या, चणे आपल्याला खूप जास्त शिजून स्मॅश झालेले नको आहेत. त्याची जर सालं निघाली तर छान चव येणार नाहीत, म्हणून त्याला खूप जास्त शिजवू नका. आता शिजल्यानंतर ह्याच्यातलं जे अतिरिक्त पाणी आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. चाळणीवरती साधारण 10 ते 15 मिनटं उपसून ठेवायचं आहे. बघा चणे किती छान माझे 2 शिट्ट्यांमध्ये शिजून झालेले आहेत. आता इथे आपण एक ड्राय मसाला करून घेणार आहोत. आता ड्राय मसाल्याचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मी यामध्ये लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हळद आहे, हिंग घेतलेला आहे, चाट मसाला, आमचूर पावडर, जिरा पावडर, लसूण पावडर, बरोबरीने थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि कांद्याची पावडर घेतली आहे. जर तुमच्याकडे लसूण पावडर आणि कांदा पावडर नसेल, स्किप केली तरीसुद्धा चालेल. आता ह्याचं प्रमाण जे आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता 10 ते 15 मिनिटं एक प्लेट घेतले, त्या प्लेटवरती मी एक नॅपकिन ठेवलं आहे, चणे त्यावरती टाकून घेतलेले आहेत आणि छानपैकी आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. ह्यातलं जे पाणी आहे हे थोडंसं निघून गेलं पाहिजे. पाणी जर असेल तर आपले जे चणे आहेत हे पटकन एअर फ्रायरमध्ये ड्राय होणार नाहीत. आता ही एअर फ्रायची रेसिपी असल्यामुळे मी याला 200 डिग्रीवरती कमीत कमी 40 मिनटं बेक केलं होतं. माझा एअर फ्राय हा 6.2 लिटरचा आहे. तुमचा एअर फ्रायर जर जास्त लहान असेल तर कमी जास्त वेळ लागू शकतो. यामध्ये मोजून 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, म्हणजे वजनी फक्त 10 ग्रॅम. तयार केलेल्या मसाल्यातले 2 टेबलस्पून मसाला घातलेला आहे. सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. चण्यांना पूर्ण मसाला हा चिकटला गेला पाहिजे. आता एअर फ्रायमध्ये जे खाली बास्केट येतं त्यामध्ये तुम्ही ह्याला डायरेक्टसुद्धा टाकू शकता. आपण ह्याला एअर फ्रायमध्ये बेक करणार आहोत, त्याच्यामुळे ही जी रेसिपी आहे ही फक्त एअर फ्रायमध्ये करण्यासाठी आहे. माझ्याकडे एक स्टँड आहे, त्या स्टँडवरती मी 20 मिनटं ह्याला बेक केलं होतं आणि स्टँड काढूनसुद्धा 20 मिनटं बेक केलं होतं. 200 डिग्रीवरती 10 मिनटं सुरुवातीला मी याला बेक करून घेतलं. मध्ये मध्ये आपल्याला काढायचं आहे, चमच्याने परत एकदा मिक्स करायचं आहे आणि परत याला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मला 200 डिग्रीवरती बरोबर 40 मिनटं लागले होते.
अप्रतिम चवीचं झटपट होणारं असं एअरफ्राय सिरीजमधली ही पहिली रेसिपी चटपटीत चण्याची तयार झाली आहे. मधल्या वेळी ज्यांना भूक लागते तेव्हा हे चणे तुम्ही खाऊ शकतात. कमीत कमी तेलामध्ये केलेली रेसिपी असल्यामुळे यामुळे तुमचं वजन अजिबात वाढणार नाही आहे आणि चण्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. जो मी मसाला ठेवला होता तो शेवटला पूर्णपणे टाकून घेतला आहे. याला पूर्णपणे आपल्या रूम टेम्परेचरवरती थंड करायचं आहे आणि मगच एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. साधारणपणे 15 दिवस एअरटाईट डब्यामध्ये हे सहज टिकतं. जर तुम्हाला आमचे Khadya Jatra यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे. एअरफ्राय सिरीजमधला पहिला व्हिडिओ इथे तयार झाला.